पॅरिस ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता स्वप्नील कुसाळे ह्या कोल्हापूरच्या सुपुत्राला केंद्र सरकारकडनं नुकताच अर्जुन पुरस्कार जाहीर झालाय. तसंच त्याच्या प्रशिक्षिका दीपाली देशपांडे यांना सुद्धा द्रोणाचार्य पुरस्कार जाहीर झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीतनं दोन पुरस्कार मिळालेत. माझ्या नववर्षाची सुरुवात अर्जुन पुरस्कारानं झाल्यानं खूपच आनंद झाल्याची भावना स्वप्नील कुसाळे यांना व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी स्वप्नील कुसाळे, पॅरिस ऑलिम्पिक ब्रॉन्झ मेडलिस्ट. खूप छान आज दिवस आहे माझ्यासाठी की अजून एक नवीन वर्षाची सुरुवात अर्जुन अवॉर्डपासून होत आहे आणि त्याच्यापेक्षाही मला अजून खूप जास्त आनंद होत आहे की माझ्या कोच दीपाली देशपांडे आहेत, त्यांना द्रोणाचार्य अवॉर्ड भेटत आहे. तर ह्या वर्षी जे अवॉर्ड विनिंगचं पोडियम आहे ते मी माझ्या कोचसोबत शेअर करणार, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि आनंदाची एक गोष्ट आहे. आणि यासाठीच आपल्या महाराष्ट्रातून जे शिवरायांच्या मातीमध्ये असे दोन जे अवॉर्ड्स आहेत ते ह्यावर्षी भेटणार आहेत, त्यासाठी मला खूप त्याचा अभिमान आहे. आणि सर्व कोल्हापूरकरांचं आणि खूप महाराष्ट्रांचं तर खूप खूप धन्यवाद की माझ्यावर असंच प्रेम करत राहा आणि जय शिवराय.